नमस्कार, सर्व माझ्यासोबत जुळलेले सर्व शेतकऱ्यांचे मी हार्दिक स्वागत करतो. आज आहे 17 सप्टेंबर. आपण आणला आहोत नुतेंद्र भाऊ डाहुले, राहणार खैरगाव, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ. यांनी या 2025 म्हणजे 9 जूनला संकेत या वाणाची लागवड केली आहे. जवळपास 6 बाय 1.5 अंतरावर लागवड आहे संकेत 11ची. यांचं पहिलं वर्ष आहे, यांनी हे संकेत वाण लावलं. आज तुम्ही पाहू शकता, जवळपास 17 सप्टेंबर 2025 तारीख आहे. आज जवळपास हिला संकेत 11 11ला जवळपास 60 ते 70 बोंड हे तयार झालेले आहे. या तुम्ही पाहू शकता, हितेश भाऊ या समोर. अतिशय सुंदर आणि सिरीजमध्ये बोंड आहे, एकदम पाती गळणे याच्यामध्ये आणि बोंड पूर्ण पॅक झाल्या. जवळपास 50 ते 60 बोंड आहे. तर हे पूर्ण पाती पॅक झालेलं बोंड आहे. हिच्यावर लवाचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडं पान पांढुरकं दिसतात, कारण की हिला स्प्रे खर्च कमी लागते. बोंड साईज मीडियम आहे आणि पण बोंडाची संख्या खूप येतात. खूप सुंदर प्लॉट आहे आणि तुम्हाला जर प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही या लोकेशनला येऊ शकता. एकदम खैरगाव या बसस्टॉपवरच प्लॉट आहे नुतनभाऊ डावलेचा. रेदोऱ्यावरून जवळपास 2-3 किलोमीटर हे गाव आहे, तालुका रायगाव. अतिशय सुंदर आहे. तुम्हाला पुढच्या वर्षी जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला लागवड करायची आहे तर तुम्हाला सुरुवातीला हा प्लॉट पाहणं गरजेचं आहे. कारण की तुम्हाला म्हणतात ना आपण का बा 6 फुटावर संकेत कसं वाण लावायचं, 5 बाय 1वर कसं लावायचं, जमिनीप्रमाणे याची लागवड योग्य करणे आवश्यक आहे. जर भारी जमीन असेल तर तुम्ही याला 6 बाय 1 लागवड करू शकता. मध्यम जमीन असेल तर तुम्ही 5 बाय 1 लावू शकता आणि थोडी कोरडवाहू आहे, एकदम हलकी जमीन आहे, तिथं 4.5 बाय 1वर लागवड करू शकता. म्हणजे झाडाचं पॉप्युलेशन वाढेल आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल की. अतिशय हे सुंदर हे प्रॉडक्ट आहे. आणि जमिनीची तुम्हाला लागवडीची पद्धत आहे, तुम्हाला जमिनीप्रमाणे लागवड करावं लागेल. त्याच्यासोबत साठी आम्ही माझा नंबर आहे, तुम्ही या नंबरवर फोन करू शकता. कारण की लोकांची गैरसमज झाली नाही पाहिजे. कारण की या लोकांनी म्हणजे मागे यावर्षीसुद्धा काही लोकांनी बा 3 बाय 1वर लागवड केली, 3 बाय 2वर लागवड केली. हिला थोडं अंतर मोठं पाहिजे, उत्पन्नाला खूप चांगला वाण. आज पाहू शकता याचा, आज सगळ्याला बोंड पातीगळ चालू आहे, पण संकेत 11 11मध्ये तुम्ही पातीगळ ड्रॉपिंग दिसणार नाही. याच्यावर यांनी विंचुबिन सुद्धा फवारणी केली आहे. सुंदर पुरा प्लॉट पाहू शकता. असं नाही का बा मी रोडवरचं प्लॉट नाही, हा रोडचा नाही, मधातला प्लॉट आहे. या इथे दाखवून द्या यांना प्लॉट. आता सुंदर हा प्लॉट आहे संकेत 11 11चा. हे इकडून दाखवा, जबरदस्त पूर्ण बोंड पॅक झाले आहे की. तुम्हाला हा प्लॉट असाल तर मी तुम्हाला माझा नंबर आहे, या प्लॉटवर तुम्हाला लोकेशनवर येऊन तुम्हाला प्लॉट व्हिजिट करा, तर मग तुमचा फायदा होणार. धन्यवाद.